The next day.
नमस्कार मंडळी, तर आजचा स्पेशल दिवस असणार आहे. तर आज दिदीचा होता चुडा भरण्याचा कार्यक्रम, एंगेजमेंट आणि उठणा. तर अशा तीन एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं आहे. तर मॉर्निंग झाली होती, सकाळी आम्ही उठून शेणी तयार वगैरे झालो. तयार म्हणजे काय, आपलं नॉर्मल आपली फ्रेश वगैरे झालो आणि वरच्या आळीला आत्याकडे निघून आलो. आणि तिकडे आल्या आल्या बघत होत्या सगळ्यांच्या बांगड्या भरण्याचा कार्यक्रम चालू होता. आणि इकडे माझी मम्मी बघा चहा पिते आहे आणि ते सगळ्यांसाठी जेवण चाललं होतं घरामध्ये, कारण की गॅसवर करू नाही शकत एवढ्या जणांचं जेवण, एवढी पाहुणी होती. मग आम्ही घरामध्ये सगळे पत्रावळ्यामध्ये पापड, लोणचा, भात, डाळ सगळे जेवलोच. आणि बघा सगळे कसे पंक्तीसारखे मस्त गोल बसलेत घरामध्ये. आणि आता सं म्हणजे आत्तापासून सगळी पाहुणी यायला सुरुवात झाली होती घरामध्ये, सगळे एक एक करून पाहुणे येत होते. आणि मग आम्ही अशाच गप्पा गोष्टी एन्जॉय मजा मस्ती करत करत संध्याकाळ होते. तर साखरपुड्याला सुरुवात झाली होती, खूप बँजो वगैरे वाजत होता. आणि मग मी व्हॉइस वगैरे मागून आता टाकते आहे. तर अशा प्रकारे तिची एंगेजमेंट पार पडली होती आणि खूप मस्त एन्जॉय केला होता. तर ह्या दिवशी माझा खूप मूड ऑफ होता, कारण की ना मी घागरा घालणार होती ना, त्या घागऱ्यावरची ओढणी आहे ना ती माझी घरीच राहिली होती. मग मला येल्लो कलरचा ड्रेस घालायला लागला. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही मला ओळखलं का मी कुठे आहे, मी त्या साईडला व्हिडिओ करते, ती बघा आले. <laughs> तर मी खूप एन्जॉय केलं होतं लग्नामध्ये. फक्त इथेच मूड ऑफ होता माझा की एंगेजमेंटच्या दिवशी मला जो पिंक कलरचा घागरा घालायचा होता तो मी घालूच नाही शकली, कारण की त्याची ओढणी माझ्या घरीच राहिली होती, मी गावी आणायलाच विसरली. तर असो नेक्स्ट टाईम नक्की काळजीपूर्वक सगळी तयारी करेल. तर अशा प्रकारे बघू शकताय ताईची एंगेजमेंट झाली होती. आधी तिने पोपटी कलरची साडी घातली होती आणि नंतर नवरदेवाकडची ग्रीन कलरची ही ग्रीन कलरची साडी घातली होती. तर अशा प्रकारे प्रॉपर एंगेजमेंट पार पडली आणि खूप छान झाली. नंतर साखरपुडा झाल्यानंतर लगेच सगळे पेढे वगैरे वाटायला लागले, बँजो वगैरे वाजवायला लागले खूप, आणि त्यांनी सगळ्यांच्या पाया वगैरे पडून घेतला आणि केक कटिंग करून घेतला. तर साखरपुडा झाल्यानंतर सगळे जेवले वगैरे आणि नवऱ्याकडची माणसं सगळी निघून गेली आणि मग राहिलो आम्ही. तर आम्ही लोकांनी पण पटापट सगळं जेवून घेतलं, कारण की आम्हाला लगेच तयारी करायची होती उठण्याची. तर मी काय चेंज वगैरे केलं नाही, मी जो येलो ड्रेस घातला होता तोच कंटिन्यू मी ठेवून घेतला. आता म्हटलं की उठणा वगैरे लावूनच एकदम चेंज करूया. तर बघितलं असाल तुम्ही माझ्या आत्याची मुलगी आणि साखरपुडा साखरपुडा, चुडा भरण्याचा कार्यक्रम आणि उठणा या तिन्ही गोष्टी खूप अप्रतिम आणि सॉफ्टली सगळ्या होत होत्या. आणि मला बहुतेक शॉर्ट घ्यायला भेटले नाही, कारण की मी खूप बिझी होती. बिझी म्हणजे कसं माहिती आहे, लग्नामध्ये आपण असं कॅमेरा घेऊन सगळीकडे नाही नाचू शकत, आपल्या घरामध्ये लग्न असल्यावरती. तर जसा मला वेळ भेटत होता तशी मी व्हिडिओ करत होती. तर हा साखरपुड्याचा पेढा वाटत होता गावातला मुलगा, आणि अशा प्रकारे साखरपुडा पार पडला. आणि हे थोडे पप्पा मम्मी आणि माझे फोटो शेअर केले मी.
Two thousand years later.
तर अशा प्रकारे आम्ही जेवण वगैरे घेतलं आणि मग थोड्या वेळाने लगेच उठणा लावायला घेतला. तर उठणा लावायच्या अगोदर हे बघा बाजा वगैरे वाजवत होते, गावातल्या बायका वगैरे जमल्या होत्या, गाणी बिणी बोलत होत्या आणि मग मस्तपैकी तिला उठणा लावायला सुरुवात केली आम्ही. आणि मध्येच बघा मी तुम्हाला मेहंदी दाखवते माझी किती रंगली आहे ती. आणि बघा सगळ्या बायका बसल्या, तिने आधी ड्रेस वेअर केला होता, नंतर साडी घातली होती. मी तुम्हाला लास्टला फोटो शेअर केलेत. मग अशा प्रकारे उठणा वगैरे लावून घेतला आणि उद्या होती हळद, मग आमचं खूप जागरण होणार होतं म्हणून लवकर सगळा प्रोसेस पूर्ण करून घेतला आणि आम्ही झोपायला गेलो. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय.